यवतमाळच्या घाटंजीमध्ये गोवंश जनावरांचे अवशेष जप्त करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. घाटी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कॉटन यार्डजवळील एका शेतात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 4 क्विंटल 70 किलो जनावरांचे अवशेष हस्तगत करण्यात आले. घाटी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस यार्ड शेजारील एका पडीत शेतात असलेल्या लाकडाच्या चार झोपड्यामध्ये जनावरांचे अवशेष ठेवण्यात आले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी ही कारवाई केली. जनावरांचे अवशेष बाळगल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. हस्तगत करण्यात आलेले अवशेष पोलिसांनी जमिनीत खड्डा करून पुरविले. ही कारवाई घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर, PSI Rajesh Pandit आणि त्यांच्या पथकाने केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
करीत असताना <clears throat> मला एका व्यक्तीने फोटो पाठवले काही आणि त्यावरून मी त्यांना लगेच तात्काळ संपर्क करून त्यांना विचारलं की हे फोटो कुठचे आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की APMCचं जे नवीन कॉटन मार्केट जिथं कापसाचा गाड्या उभ्या राहतात त्याच्या बाजूला जे पडीत शेत आहे त्या शेतातले आहेत. तात्काळ तिथं गेलो आम्ही. तिथं गेल्यानंतर आम्हाला तिथं एक 5 शेड होते टोटल, त्यापैकी 4 शेडमध्ये असे जुने पडीत शेड आहेत ते भरपूर. त्या 4 शेडमध्ये जनावरांची <clears throat> हाडे म्हणजे त्यांचे पाय, त्यानंतर मुंडी, शिंगांचे वरचे हे अशा प्रकारची हाडं मिळून आली. त्यानंतर आम्ही तात्काळ <clears throat> panchayat समितीचे जे पशुवैद्यकीय अधिकारी असतात त्यांना स्पॉटवर बोलवलं. प्रथमदर्शनी आम्हालाही ते असं वाटलं की हे गोवंशाचीच असावीत. <clears throat> त्यामुळे डॉक्टरांचाही त्याच्यावर त्यांचा अभिप्राय घेण्यात आला, पण डॉक्टर पण सध्या सांगू शकले नाही की ते निश्चित गोवंश आहे किंवा म्हैस आहे, म्हशीचे आहेत किंवा, परंतु एकंदरीत सर्व चर्चा केल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये गोवंश प्लस काही म्हशीच्या वगैरे जनावरांची हे आहेत. आणि त्याबाबत आम्ही गोपनीय माहिती काढली. सर्व माहिती काढल्यानंतर ते आमच्या ज्या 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 व्यक्तींच्या मालकी म्हणजे जरी ते <clears throat> दुसऱ्याचं पडीत शेत होतं त्याच्यामध्ये काही कुरेशी लोकांनी त्या शेडवर ताबा मिळवून तिथं ते <clears throat> जनावरांची हाडे ठेवले होते, हे आमच्या चौकशीत निष्पन्न झालं. त्यामुळं आम्ही त्यांच्याविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्याचा तपास आता चालू आहे. निश्चितच यांनी जनावरं कतलीसाठी कुठून आणले, काय आणले याचा पूर्णपणे तपास होऊन <clears throat> दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल.